बुलढाणा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह 26 महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम गोरगरीब सामान्य कुटुंबातील महिलांना दिलासा मिळावा म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात लॉन्च केली आणि म्हणून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन संवाद मेळाव्याच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये आयोजित केलं. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या लाडक्या भावरायाचे संवाद साधण्याकरता आपण बुलढाण्यामध्ये यावं ही विनंती.
काँग्रेसचे नेता म्हणताय पोकळ धमक्या देत आहे.
मी धमकी कुठे दिली कोणाला? मी सुपारी दिली. मी धमकी कुठे दिली कोणाला? मी सुपारी दिली. दिली कोणाला? मी सुपारी दिली.
काँग्रेसच्या लोकांना निमंत्रण दिले की तुम्ही?
माझ्या पत्रिका सगळ्यांना गेल्या, ज्याचं ज्याचं प्रेम महापुरुषावर असेल ते येतील, पण जे सारखं महापुरुषांचा तिरस्कार करतात ते येतील मला असं वाटत नाही.
भाऊ, 2 तास लेट होऊ राहिलं.
काल काँग्रेसच्या लोकांनी धमकी दिली होती की आम्ही हा कार्यक्रम होऊ देणार नाही. त्यावर मी प्रतिक्रिया दिली होती की काँग्रेसच्या एकाही कुत्र्याला मी इकडे फडकू देणार नाही. पण मी काल जो कुत्रा शब्द वापरला हा मला योग्य वाटला नाही, तो शब्द मी आज मागे घेत आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय. आणि राहिला विषय त्यांचा विरोध करायचा, तर आता काही त्यांच्या विरोधाची मला भूमिका दिसत नाही, कारण हा कार्यक्रमच इतका मोठा होणार आहे की या कार्यक्रमाच्या पाला या कार्यक्रमासमोर पाला पाचोळ्यासारखे हे काँग्रेसचे कार्यकर्ते उडून जातील. त्याच्यामुळे या कार्यक्रमाला ते विरोध करतील एवढं सामर्थ्य मला त्यांच्यात दिसत नाही. एवढं आहे की त्या जळगाव जामोद हा नेहमीचा दंगलीचा पॉईंट झालेला आहे आणि आता सुदैवानं आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या आपल्या परिसरामध्ये ह्या गोष्टी होत नाही. याचं कारण आहे की आपण सगळ्या समाजाच्या लोकांना समन्वयाने त्या ठिकाणची वागणूक असते आणि म्हणून त्याच्या आपल्याकडे काही होत नाही. जे झालं ते दुर्दैवी आहे. ज्यांनी केलं त्याच्यावर पोलीस कारवाई व्हायला पाहिजे. चेकिंग असतं तर ते त्यांना 40 ठिकाण म्हणजे 40 मशीन तुमच्या बसवा. काय काय म्हणतो आपण त्याला? 40 Scanning machine.
Metal detector.
हा, त्यांनी 40, चार गेटवर 40 बसवायच्या, जेणेकरून अचानकपणे जाणाऱ्या लोढाला गर्दी नको व्हायला, म्हणजे ब्रेक नको व्हायला.
पत्रिकेमध्ये महामानवाच्या जातीचा उल्लेख केलेला आहे, याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
पत्रिकेवरील सर्व जातीय महापुरुष या शब्दावर काँग्रेसच्या लोकांनी जो आक्षेप घेतलेला आहे ती खरोखर पत्रिकावाल्याकडनं चूक झालेली आहे, जी माझ्या पण लक्षात आली होती. मी त्यांना सांगितलं की कुठलाही महापुरुष कुठल्याही जातीचा नसतो, भलेही आपल्या लोकांनी त्यांना जातीचा वाटलं असेल, पण महापुरुषांचा आदर्श जोपासायचा असतो, ते सर्व धर्माकरता काम करतात. आणि ह्या जाती शब्दावर मी रिमार्क केला की हे शब्द काढून टाका, परंतु तोपर्यंत पत्रिका छापून झाल्या होत्या, त्याच्यामुळे ती पत्रिकावाल्याकडनं झालेली चूक आहे हे आम्हाला मान्य आहे.